Welcome to my channel Learn with Bhagyashri. आजच्या सेशनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पहा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते शंभर पर्यंतच्या संख्येवर विचारले जाणारे प्रश्न पाहिले, त्याचबरोबर परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न सुद्धा पाहिले आहेत. आणि पहा, आज त्याच धर्तीवर मी G T S, M T S, B T S किंवा Scholarship, Navodaya किंवा इतर ज्या कोणत्या स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यामध्ये जे वारंवार विचारले जाणारे प्रश्न असतात त्या प्रश्नांपैकी काही प्रश्नांचा संग्रह घेऊन आज मी इथं आलेली आहे. तर चला तर मग पाहूया पहिला प्रश्न. भारताच्या राजमुद्रेवर कोणते वचन लिहिलेले आहे? तर त्यासाठीचे पर्याय आहेत विद्या विनय न शोभते, दुसरा आहे वंदे मातरम, तिसरा आहे सत्यमेव जयते आणि चौथा आहे जय जवान जय किसान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सत्यमेव जयते. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सावरखेडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? तर त्यासाठीचा पहिला पर्याय आहे सायना नेहवाल, दुसरा आहे पी टी उषा, तिसरा आहे कविता राऊत आणि चौथा आहे सानिया मिर्झा. पहा, सावरखेडा एक्सप्रेस हे काही कोणत्या गाडीचं किंवा एखाद्या वाहनाचं नाव नाही, तर ते एका व्यक्तीला दिलेली उपाधी आहे. तर ती का दिली आणि कोणाला दिली ते पाहूया थोडक्यात आपण. पहा, तर सावरखेडा एक्सप्रेस म्हणून कविता राऊत यांना पुकारलं जातं. तर का म्हणून? तर पहा, त्या एक अतिशय चांगल्या धावपटू आहेत आणि ज्यांनी की आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलं आणि आपल्या महाराष्ट्राचंच नव्हे तर आपल्या देशाची सुद्धा मान उंचावली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सावरखेडा एक्सप्रेस या कविता राऊत होय. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? त्यासाठीचा पहिला पर्याय आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, दुसरा आहे आचार्य विनोबा भावे, तिसरा आहे आचार्य आत्रे आणि चौथा आहे पु ल देशपांडे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची सुवर्णकन्या कोणाला म्हणतात? त्यासाठीचे पर्याय आहेत पी टी उषा, दुसरा आहे कविता राऊत, तिसरा आहे लता मंगेशकर आणि चौथा आहे सरोजिनी नायडू. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पी टी उषा. पहा, पी टी उषा यांना भारताची सुवर्णकन्या म्हणजेच the golden girl of India असं म्हटलं जातं. त्याचं कारण असं की पी टी उषा यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण तेवीस पदके मिळवली, त्यापैकी चौदा पदके ही सुवर्ण पदके होती, म्हणून त्यांना सुवर्णकन्या या नावानं पुकारलं जाऊ लागलं. त्यानंतरचा प्रश्न आहे, रुग्णवाहिका या marathi शब्दासाठी इंग्रजी शब्द कोणता? त्याचे पर्याय आहेत एक स्ट्रेचर, दुसरा आहे व्हीलचेअर, तिसरा आहे ॲम्ब्युलन्स आणि चौथा आहे लक्झरी. पहा, रुग्णवाहिका या या marathi शब्दासाठी इंग्रजी शब्द हा ॲम्ब्युलन्स हा असतो. खूपदा ऐकलेला आहे तुम्ही, नेहमीच्या वापरातला हा शब्द आहे.
पहा, त्यानंतरचा प्रश्न आहे, अग्निपंख या अनुवादित मूळ पुस्तकाचे लेखक कोण? पहिला पर्याय आहे डॉक्टर जगदीशचंद्र बोस, दुसरा आहे doctor A P J Abdul Kalam, तिसरा आहे डॉक्टर होमी भाभा आणि चौथा आहे डॉक्टर सी व्ही रमन. तर अग्निपंख या अनुवादित मूळ पुस्तकाचे लेखक आहेत doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam यांचंही आत्मचरित्र असून ते एकूण चौदा भाषेमध्ये अनुवादित केलं गेलं आणि प्रकाशित केलं गेलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पाणी सुमारे टिंबटिंब मिनिटे उकळवल्यास त्यातील रोगजंतूचा संपूर्ण नाश होतो. बघा, म्हणजे रोगजंतू पाणी निर्जंतुक करण्यासाठी पाणी किती मिनिटं उकळायला पाहिजे असा प्रश्न आहे. त्याचे पर्याय आहेत दोन मिनिट, दुसरा आहे पाच, तिसरा आहे आठ आणि चौथा आहे दहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दहा. दहा मिनिट जर आपण पाणी उकळवलं तरच त्या पाण्यातील रोगजंतूचा संपूर्ण नाश होतो आणि ते पाणी निर्जंतुक होऊन आपल्याला पिण्यासाठी योग्य असं होतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑडिओ या शब्दाला पर्यायी marathi शब्द कोणता? म्हणजे ऑडिओला मराठीमध्ये काय म्हणतात? आपण नेहमी ऑडिओ, व्हिडिओ हे शब्द ऐकलेले आहेत. आता मोबाईलमुळे तर हे सर्रास शब्द म्हणजे शिक-, शिक्षित आणि अशिक्षित सर्वांनाच ऐकायला मिळतात. पहा, पण त्याचा marathi अर्थ काय आहे? आपण marathi शब्दाचा त्या कधी वापर करत नाही. त्याच्यासाठी पर्याय आहेत. पहिला आहे ध्वनिमुद्रक, दुसरा आहे ध्वनिप्रसारक, तिसरा आहे ध्वनिफीत आणि चौथा आहे ध्वनिक्षेपक. तर ऑडिओला मराठीमध्ये ध्वनिक्षेपक असं म्हटलं जातं, ध्वनिक्षेपक. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्या शरीरात, आपल्या मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? पहिला पर्याय आहे दोनशे चार, दुसरा आहे दोनशे सहा, तिसरा आहे दोनशे आठ आणि चौथा आहे दोनशे दोन. तर आपल्या मानवी शरीरामध्ये एकूण दोनशे सहा हाडे असतात. आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे, टेलिफोन या शब्दाला पर्यायी शब्द कोणता? पहा, पर्याय आहेत दूरसंचार, दुसरा आहे दूरदर्शन, तिसरा आहे दूरध्वनी आणि चौथा आहे दूरसंवाद. तर टेलिफोनला मराठीमध्ये दूरदर्शन असं म्हटलं जातं. पहा, तुम्हाला जर आजचं सेशन आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कळवा. धन्यवाद.